नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे शहरातील रस्त्यांची दुरुस्ती तात्काळ करा, आरपीआयचे मनपा प्रशासनाला निवेदन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती निमित्ताने संपूर्ण शहरासह जिल्ह्याभरात विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन समाज बांधवसह विविध राजकीय पक्ष संघटनेच्या वतीने करण्यात येत असतात. शिवाय जयंती निमित्ताने सायंकाळी चित्ररथाच्या माध्यमातून मिरवणूक देखील काढण्यात येते. धुळे शहरातील रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था झाली असल्याने याकडे मनपा प्रशासनाने लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. त्यामुळे धुळे शहरातील बसस्टँड, कमलाबाई कन्या हायस्कूल, मामलेदार कचेरी या रस्त्यांची अवस्था तर फारच वाईट झालेली आहे. त्यामुळे जयंतीच्या पूर्वसंध्येला या रस्त्याचे काम तात्काळ करण्यात यावा अशी मागणी धुळे जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने केलेली असून त्या संदर्भात आज मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत वाघ, राजूबाबा शिरसाट, नयनाताई दामोदर, प्रेम अण्णा अहिरे, सरलाताई निकम आदी पदाधिकारी उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज आयुक्त मॅडमला निवेदन देण्यात आलं. संपूर्ण रस्त्याची पाहणी करा, स्थानिक बाबासाहेब आंबेडकरांच्या परिसरातील लाइटिंगची काय व्यवस्था आहे ती अवस्था बघा. मॅडमांनी सांगितलं मी नऊ तारखेला येणार, सगळं स्पॉट इन्स्पेक्शन करून रस्ता व्यवस्थित होईल, लाइटिंगची व्यवस्था व्यवस्थित होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.